मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. सुंदर असा नजारा बघून घ्या नहारचा. छान छान हवा, गॅलरी, फुलं, गार्डन. छान वाटलं का? सांगा नक्की. मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे मस्तपैकी. छान असं घसरगुंडी, झोके. इकडं पण गार्डन हे आहे खेळण्यासाठी, फुटबॉल खेळण्यासाठी, हॉकी खेळण्यासाठी. सर्व बाजूने बिल्डिंग आहेत आणि ही आतमध्ये असं गार्डन आहे मोठं. छान झाडं मस्त आहेत लावलेले शोचे हे. इकडं छोट्या मुलांसाठी आहे खेळण्याला. कुठं खालती मूर्ती आहे, अशी मूर्ती आहे खालती. फुलाचे झाड आहेत मूर्तीच्या समोर. हे बघा, हे दोन समोर झाडं आहेत, पाठीमागं मूर्ती आहे. ऊन चमकतंय. असं आहे बिल्डिंग समोरच्या. इकडं काम चालू आहे बिल्डिंगचं, म्हणजे कलर द्यायचं. हे समोरच्या बिल्डिंगी. छान असं नजारा आहे.
आजूबाजूला असे रस्ते आहेत फिरण्यासाठी. हे बघा, कोणतरी असं खुर्चीवर ढकलत घेऊन येतंय. लेडीज आहे, म्हाताऱ्या आहेत त्या. तर आतमध्ये रस्ते आहेत गार्डनच्या फिरण्यासाठी, सकाळ संध्याकाळ जॉगिंगसाठी असे फिरण्याचे रस्ते आहेत. ते जाळी लावलेली आहे ना गॅलरीला, कबूतर येतात म्हणून, तर ती दिसत बराबर दिसत नाही, मध्ये जाळी दिसते मोबाईलमध्ये, व्हिडिओमध्ये. असा नजारा आहे सर्व. छान खेळतात असं. चमकतो उन्हानं व्हिडिओ. चला, बाय बाय.